नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर पंचायत समिती पुरंदर गट शिक्षणाधिकारी म्हणून दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी नवीन पदभार स्वीकारलेले उच्च शिक्षित वैभव डुबल साहेब यांच्या आपण कार्यालयात आलेलो आहोत. नमस्कार साहेब, पुरंदरमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव काय,
वैभव चित्तरंजन डुबल.
आपलं काय शिक्षण आहे?
शिक्षण माझं बी ई सिव्हिल झालेलं आहे.
बी सिव्हिल झालं आहे.
हां.
मग या शिक्षण क्षेत्रात कसं काय आला तुम्ही? सिव्हिल होऊन बी बी
शिक्षण क्षेत्रात म्हणजे जेव्हा स पहिल्यांदा मी कन्स्ट्रक्शनमध्ये, आमच्या घरची प कन्स्ट्रक्शनची कंपनी होती, तर वडिलांबरोबर काम केलं थोडं. नंतर वडिलांचं पण असं मत आलं आणि माझं पण मन काही त्यात लागलं नाही. मग माझे मित्र यू पी एस सी करत होते, त्यांच्याबरोबर सतरा साली यू पी एस सीला पुण्यात आलो आणि मी स्पर्धा परीक्षा म्हणजे एम पी एस सीच क करत होतो, यू पी एस सीचं नव्हतं काय एवढं. आणि मग ह्या शिक्षण क्षेत्राच्या म्हणजे आपल्या उपशिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्याच्या जागा एक पंधराचा जी आर आहे मला वाटतं, त्याला ग्रॅज्युएशन एनी ग्रॅज्युएशन चालते. आधी त्याला क्रायटेरिया होता की पाच वर्ष तुमचं शिक्षण शिक्षक म्हणून काम केलेलं असलं पाहिजे किंवा बी एड झालेलं असलं पाहिजे, ते आता नव्हतं. त्यामुळे सगळ्या ग्रॅज्युएशनला खुले झाल्यामुळं माझा रँक लागला आणि क्लास टूमध्ये मी सी ओ नंतर दुसरी प्रेफरन्स हाच दिला होता की मला जरा शिक्षण क्षेत्रात प्रत्येकाला आवड असतेच, म्हणजे लहानपणापासून निगडीत असते आपल्याशी. मग मला हे पोस्ट मिळून गेली माझी.
यापूर्वी कुठं काम केलं तुम्ही?
यापूर्वी मी काम नव्हतं कुठं गेलेलं. मी माझी एम पी एस सीतून पहिलं सिलेक्शन आहे आणि मग एकवीसची आमची बॅच आहे, तिचं ऑक्टोबर तेवीसला आम्हाला जॉईनिंग मिळालेलं. मग नागपूरला पहिलीच अपॉइंटमेंट पुरंदरला.
मग पहिलीच अपॉइंटमेंट पुरंदरला मिळाली.
हो.
आता हा एक नवीन प्रयोग आहे, लक्षात घ्या. तुम्ही तांत्रिक ज्ञान तुमच्याकडे आहे, खरं तर टेक्निकल नॉलेज आहे आणि शिक्षण क्षेत्रात काम करत असेल.
हो. हो. हो.
शिक्षण क्षेत्रात काम करताना खऱ्या अर्थानं एक बेसिक जे डेव्हलपमेंट आहे की प्राथमिक शिक्षण हा शिक्षणाचा पाया आहे.
हो. हो. हो.
जर संपूर्ण देशाचा किंवा जगाचा जर आपण विचार केला तर ज्या देशामध्ये शिक्षण चांगलं आहे तो देशाची प्रगती चांगली आहे.
हम्म. हम्म. हो.
भारतामध्ये प्राथमिक शिक्षणाकडे मात्र सध्याची अवस्था पाहिली आपण तर खाजगी क्षेत्राकडे मोठ्या प्रमाणावर ओढा वाढलेला आहे.
हम्म. हम्म. वाढलेलं आहे. हो.
सरकारनं शिक्षकांना अतिशय चांगले पगार दिलेले आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर उभं आहे, परंतु इंग्रजीकडं आकृष्टपणा पालकांचा वाढला, विद्यार्थ्यांचा वाढला आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
स्पर्धेच्या युगात इंग्रजी आवश्यक झालेलं आहे.
हम्म.
त्या या तुलनेत आपण कुठेतरी प्राथ आपल्या प्राथमिक शाळा, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा कमी पडतात काय, असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं असं वाटतंय?
मला वाटतंय सर की आपल्या प्राथमिक शाळा कुठेही कमी पडत नाहीत. कारण मी आत्ता मी भोरला प्र विस्तार अधिकारी म्हणून दोन महिने काम केले, तिथंसुद्धा मी पाहिलं. आणि इथंसुद्धा आता मी दोन दिवसापासून चार शाळांना व्हिजिट केलेलं आहे. तर आपण विद्यार्थी आपले एवढे ब्रे ब्रिलियंट आहेत की पहिलीचे विद्यार्थी, आजच मी एक कुठली शाळा होती, सुपेखुर्दमधली शाळा होती, आदर्श शाळा म्हणतात त्याला, तर ती मुलगी एवढे पटापट इंग्लिश वाचत होती आणि शब्द पण, आणि त्यांना विचारलं ना शब्दाचा अर्थ काय तर त्यांना म्हणजे सांगता येत होतं. असं नाही की म्हणजे जे एम पी एस सीच्या पोरांना सुद्धा हे काय काय जमत नाही. तेच मी भोरमध्ये एक आमची खानापूरची शाळा आहे, तुम्ही पण जाऊन या तिकडं, त्या शाळेत सुद्धा ना ते सर तिसरी चौथीच्या मुलांना एकत्र बसवलं आणि ते सर म्हणले की एक शब्द द्या त्यांना, मग मी इलेफंट शब्द दिला, तर प्रत्येक विद्यार्थ्यानं कॉन्फिडेंटली एक वाक्य इलेफंट शब्दावर ग्रॅमॅटिकली बरोबर असं. म्हणजे मला वाटतं की खाजगी शाळांपेक्षा कुठेही कमी नाहीत आपल्या शाळा. फक्त एक समाजात एक मा लो म्हणजे नाही का आम्ही ह्या शाळेत टाकतोय मग तुम्ही कसं काय झेड पीला टाकताय असं, ते एक प्रथा आलेलीच आहे. त्याचं जरा फक्त अवेअरनेस आणला पाहिजे की आपल्या झेड पीच्या शाळा पण काही कमी नाहीत, बाकी बाकी म्हणजे म्हणजे कमी नाहीतच असं माझं मत आहे.
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, परंतु प्रत्यक्ष फील्डवर आपण पाहतो अनेक शाळा बंद झालेल्या आहेत, विद्यार्थ्यांची संख्या कमी झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकाच वर्गात एक दोन तीन चारमध्ये एकत्र वर्ग बसवले जातात, विद्यार्थी संख्या कमी झाली.
हम्म.
अनेक ज्या ग्रामीण भागात, दुर्गम भागात, पहाडी इलाक्यात ज्या शाळा आहेत तिथं अडचण निर्माण झालेली आहे. हा अर्थात पुरंदरपुरताच प्रश्न नाही, संपूर्ण राज्यात प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
परंतु आता हे सगळे प्रश्न सोडवत असताना तुम्ही तुमच्या पातळीवर काय कशा प्रकारचं तुम्ही एक रोल मॉडेल पुरंदरचं तयार करू इच्छिता, तुमची काय अपेक्षा आहे, तुम्ही कशा प्रकारे काम करणार आहात?
माझं मत आहे की एन जी ओंची मदत घेणं जे आपण घेतच असतो, किंवा आता सकाळी रोटरी क्लबवाले आले होते, त्यांनी असं ठरवलं होतं की ते शिक्रापूर पॅटर्न आहे तसं आपण एक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एकत्र आणू आणि एक पाच सहा दिवसांचा आपण त्यांना क्रॅश कोर्स किंवा म्हणजे स्पर्धेत टिकावे किंवा वा त्यांचे मार्क्स वाढावे, गुणवत्ता वाढावी, असं एक प्रकल्प आम्ही ते राबवणारच आहे आम्ही. आणि बाकी हेच आहे, आता सगळे विस्तार अधिकारी असतील, शिक्षकांचे वेगवेगळे ट्रेनिंग असतील, किंवा आमचे आता केंद्रप्रमुख आहेत, आम्ही स्वतः त्यांना जाऊन शाळांची व्हिजिट घेणं किंवा आम्ही आजच सुपेखुर्दच्या आम्ही वार्षिक तपासणीमध्ये ना प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव लिहून त्याच्या पुढं मराठी वाचता येते का, त्याला गणित कुठलं जमते, एक प्रत्येक इंडिव्हिज्युअल विद्यार्थी ते एक सुद्धा आम्ही करतोय. म्हणजे गुणवत्ता वाढण्यासाठी भरपूर प्रयत्न चालू आहेत आमच्याकडे. आणि भोरला सुद्धा असंच होतं, मी तेच बघितलं होतं भोरला सुद्धा.
शिक्षणाधि शिक्षणाधिकाऱ्यांचा, गट शिक्षणाधिकाऱ्यांचा बराचसा वेळ शिक्षक संघटनांचे, शिक्षकांचेच प्रश्न सोडवण्यात जातो.
हम्म. हम्म.
विद्यार्थी केंद्रीय केंद्रबिंदू म्हणून खऱ्या अर्थानं विद्यार्थी घडवण्याचं काम गट शिक्षणाधिकाऱ्याकडून, शिक्षकाकडून अपेक्षित आहे.
हम्म.
त्यासाठी आता तुम्ही कशा प्रकारे नियोजन करणार आहात?
नियोजन म्हणजे आपलं जे प पहिल्यापासून ठरलेलं शेड्यूल आहे तसं त्याप्रमाणे जे आपण कायद्यात जी आरमध्ये बसेल तेच करतो. संघटनांनी किती काही दबाव आणला, प्रेशर आणला तरी आपलं जे काम आहे ते आपण चालूच आहे असं त्यात त्यामध्ये हे काय नाही. आणि शिक्षकांची जी आत्ता मध्ये एकदा माननीय मंत्री आपले भुसे साहेब त्यांना काही संघटनांचे लोक भेटून अशैक्षणिक कामाबद्दल त्यांनी तक्रार दिली होती, तेव्हा ते म्हटले ते विचार करू की अशैक्षणिक कामं शिक्षकांकडे नको, मग त्यापुढं जे काय होईल शासनाकडून निर्णय त्याच्यावर आपण अंमलबजावणी करू. आणि शक्यतो जे शिक्षकांची कामं आहेत ती सगळी शाळेच्या वेळेनंतर चालू होतात, पाच नंतर. आज शाळेच्या आधीमध्ये करायला अलाउडच नाही. आमचे केंद्र प्रमुख आहेत ते लगेच म्हणजे नोटीस वगैरे पाठवणं ते चालूच असतं.
वैभव डुबल साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. नव्यानेच ते रुजू झालेले आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि कोरी पाठी आहे, त्यामुळे अतिशय धडाडीने ते काम करतील अशी आपण त्यांच्याकडून अपेक्षा करूया. त्यांना शुभेच्छा देऊया.
Thank you sir.
आम्ही सर्वजण आपण आपल्याबरोबर आहेत, परंतु काही कटू निर्णय घ्यायला लागले तरी आपण घ्यावेत आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण हा ध्येय केंद्रबिंदू मानून त्यांच्या विकासासाठी जे काय आवश्यक आहे ते आपण केलं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.